नमस्कार. श्री शिव महापुराण कोटी रुद्र संहिता अध्याय क्रमांक एकोणीस, केदारेश्वर महात्म्य. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, ब्राह्मणांनो, भगवान विष्णूंचे नर आणि नारायण असे दोन अवतार झाले. ते बद्रिकाश्रमात तपश्चर्या करत होते. ते नित्य नेमाने पार्थिव लिंगांचे पूजन करत असत. भगवान शंकर हे भक्तांच्या अधीन राहणारे आहेत, म्हणून नरनारायणांनी प्रार्थना केल्यामुळे ते पूजन समयी पार्थिव लिंगात स्थित होऊन त्यांनी केलेल्या पूजेचा स्वीकार करू लागले. अशा प्रकारे पुष्कळ दिवस लोटले. त्यांच्या आराधनेने शिवप्रभू संतुष्ट झाले. ते त्यांच्या सन्मुख प्रकट झाले व म्हणाले, मी तुमच्यावर प्रसन्न आहे, तरी उत्तम वर मागून घ्या. शिवजींच्या दर्शनाने नरनारायणांना अतिशय आनंद झाला. त्यांनी भगवानांना नमस्कार केला व जगाच्या कल्याणाच्या उद्देशाने म्हणाले, हे महाप्रभू, तुम्ही आमच्यावर प्रसन्न असाल आणि आम्हाला वर देण्यास उत्सुक असाल तर या पार्थिवलिंगात निरंतर वास करा, एवढीच विनंती आहे. त्यांच्या इच्छेनुसार भगवान महेश्वर हिमालयातील केदार क्षेत्रात ज्योतिर्लिंग रूपाने स्थित झाले. नरनारायणांनी पूजन केलेले हे पार्थिवलिंग केदारेश्वर नावाने जगात प्रसिद्ध झाले. जो मनुष्य या ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतो, त्याची भक्तिभावाने पूजा करतो, त्याचे सर्व मनोरथ पूर्ण होतात. त्याला स्वप्नातही दुःख प्राप्त होत नाही. यापूर्वी ज्या ज्या लोकां देवांनी व पुरातन ऋषींनी केदारेश्वराची पूजा केली त्यांना शिवकृपेने मनोवांछित फल प्राप्त झाले आहे. एकदा पांडव केदार क्षेत्री गेले होते, तेव्हा भगवान शंकरांनी आपल्या मायेने महिषाचे रूप घेतले आणि त्यांच्या समोरून पळू लागले. पांडवांनी धावत जाऊन त्याची शेपटी पकडली, तेव्हा तो खाली तोंड करून उभा राहिला. पंडुपुत्रांनी त्याला पुन्हा पुन्हा प्रार्थना केली, तेव्हा भक्तवत्सल शिवप्रभू त्याच रूपाने तेथे स्थित झाले. त्या रूपाचा शिरोभाग नेपाळात प्रकट झाला. पांडवांनी तेथे राहून त्याची नित्य पूजा केली. त्यामुळे प्रसन्न झालेल्या शिवजींनी त्यांना अनेक वर दिले व पुढे जाण्याची आज्ञा दिली. शिवजींच्या अनुग्रहाने ते दुःखरहित झाले. त्यांना इच्छित फल प्राप्त झाले. श्रोते हो, केदार क्षेत्रात भगवान शंकरांचा नित्यवास आहे. भारत क्षेत्रातील लोक त्याचे स्मरण करतात. या क्षेत्री जाऊन त्यांचे पूजन करतात. जो भक्त केदारेश्वराचे दर्शन घेऊन त्याच कडे अर्पण करतो, तो त्या वलययुक्त स्वरूपाच्या दर्शनाने सर्व पापांपासून मुक्त होतो. जो मनुष्य बद्रीवनाची यात्रा करतो तो जीवनमुक्त होतो.
येथे नरनारायणांचे आणि केदारेश्वर शंकरांचे म्हणजे ज्योतिर्लिंगांचे दर्शन घेतल्याने मनुष्याला मोक्ष मिळतो. एकदा भक्त केदारेश्वर यात्रेसाठी निघाला आणि त्याला मार्गातच मृत्यू आला किंवा त्या की तरी त्याला मुक्ती मिळते यात संशय नाही. जो मनुष्य केदार क्षेत्री जाऊन केदारेश्वराची प्रेमपूर्वक पूजा करतो, तेथील जलतीर्थ प्राशन करतो, त्याला कधीही जन्म घ्यावा लागत नाही. सर्व बंधनातून मुक्त होऊन तो परमपद प्राप्त करतो. केदारेश्वर शिवप्रभू हे सर्वांचे ईश्वर असले तरी भरतखंडाचे स्वामी आहेत. त्यांचे महात्म्य अगाध आहे. म्हणून त्यांची नित्यनेमाने व श्रद्धेने पूजा करावी, सेवा आराधना करावी. अध्याय एकोणीसावा समाप्त.